नमस्कार, मी Samiksha. Welcome back to my YouTube channel samikshasvlog. तर आज आहे तिसरा दिवस आणि आम्हाला जायचं होतं mehandi काढायला मोनाला. तर मग सकाळी सकाळी आम्ही म्हटलं रानातल्या ज्या भाज्या आहेत तर त्या आणायला गेलेलो. तर सगळ्यात आधी इथे मला हरभरा दिसला, तर म्हटलं की हरभरा काढूया थोडाफार. तर इथे कांद्याची पात आहे लावलेली आहे, ज्याला की आता कांदे आलेत, खूप मोठे मोठे झालेत.
हरभरा कुठे? ही कसली झाडं आहेत. हां, हा बघा हरभरा. येऊ हा बघा, अयो हां, हे बघा हरभरा, ताजा ताजा हरभरा. सोललं मी त्याला, आता खाते थोडासा. आता आम्ही पालक काढायला चाललोय. तर सकाळच्या नाश्त्यासाठी काहीतरी पालकची भाजी करायची वाटतं. चला काकी काढतायत. अच्छा ओके. हो, पालकची भाजी काढतायत काकी. आणि हे इकडचं काय आहे काकी? हे काय आहे? अच्छा, हे सगळं शेत, हे सगळं समोरचं गहू आहे. हरभरा काढते नंतर येऊन परत. आता आम्ही हे दुसऱ्यांच्या शेतात होतो, आता त्या काकूंच्या शेतात चाललोय. इकडे आहेत त्या सगळी कणसं दिसत आहेत. कणसं आहेत ना ती? कसली आहे? ज्वारी. हा का? हे कांद्याची पात ना? ही सगळी गुलछडीची फुलं आहेत आणि त्यानंतर इथं कांद्याची पात. ह्यालाच खाली कणसं होती, तर ही काकीने कणसं काढली आहेत आता. हा गहू दिसतोय, त्यानंतर इकडे ज्वारी, गहूच आहे. हां हां, हे आणि कणसं आता घरी जाऊन भाजायची. मुळा दाखवा दाखवा, थांबा हा एक मिनटं. आहेत. <laughs>
सगळ्याचं फोटो काढून घेऊन जायचं.
हा मग चला थांबा. हां, पपई, वाव, चला पपई बघायला जाऊया.
आता तुला इथून
सिंधुदुर्ग. हो, ही सगळी पपई. मग ह्या पपई काढल्या का नाही हो? हा का?
आला मग.
भैया जमा तांबा खालचा तांबा जमाला पाणी पिली नाही रे मी सकाळपासून.
हीच द्राक्ष आणलेली का रे? चला आता आवरून वगैरे झालेलं आहे. आज चुडा भरायचा कार्यक्रम आहे. सो मी बुक आणि पेन घेतलं, ते लिहून घ्यायचे ज्या ज्या बायका बांगड्या भरणार आहेत त्या. सो मी जाते आता खाली. चला. मस्त काढलाय मोर, ह्याच्यात खूप छान दिसतेय बघ.
तर ही मोनानी, मोनाच्या वहिनीनी आणि मोनाच्या चुलत बहिणीने मिळून रांगोळी काढलेली आहे सुंदरशी. त्यानंतर असं इथं वाड्याच्या बाहेर शुभलाभ लिहिलेलं, तिथे राऊत आणि गोरे यांचा शुभविवाह असं लिहिलेलं आहे घराच्या इथे. आणि इथे मी बसलेले नावं लिहायला.
त्यांना घेऊन या इकडे. लगेच या.
आपल्याकडं खूप आहे.
हम्म.
हायजिनिक प्रकार जास्त आहे.
त्यानंतर मोनाच्या मावशीने आम्हाला जेवायला बोलावलेलं. त्यांच्याकडे मस्तपैकी जेवण वगैरे झालं. त्यानंतर त्यांनी मोनाच्या वहिनीची आणि माझी ओटी भरली.
ते वेगळंच ठेवलेलं असते कोणी पण.
हा या.
बाचीनं नसते पडायचं.
हा.
सुनैना पण, सुनैनाच्या पडते तिनं, सुनैना पण नाही पडून घेत ते, म्हणजे तिला लय कसं वाटतं तरी जाताना तिनं पण पडते.
हा. आमचं पण मामा तसंच करतात.
हा. अगं राहू दे. व्यवस्थित झालं ना जेवण?
किती वाजलेत आता? आता 2 वाजलेत. आता बघू किती वाजेपर्यंत mehandi होती. हा येते येते येत. <laughs> आता वाजले 4 आणि 2 हात झालेत. आता किती तास लागले का? 2 तास. Good work. <laughs> हेवन.
Sign of heaven ग बाई.
हा, त्या दोघींनी खूप सुंदर mehandi काढली आहे.
हा छान.
ऐसे घूमती है mehandi. हात पण घे समय.
थांब.
उभं घेता येत नाही ग तू.
तुझं नाही ना घ्यायचं?
नको, फोटो घेऊ बाळा.
त्याला फोन केला, त्याला फोन केला.
सांगायला कॉल केलेला.
म्हातारी कुठे चालली आहे? कोणत्या कामात?
ती कमान कुठे गेली?
तिकडे मोनाची mehandi झालेली दोन हातावर आणि पायावर, तर बॅकसाईड हातावर mehandi राहिलेली, तर ती काढून चालू होतं. म्हटलं तोपर्यंत भाऊजींच्या घरी जाऊन येऊ. तर तिथनंच जवळच घर आहे त्यांचं. तर मग अक्षय मला घ्यायला आलेला आणि मग आम्ही दोघं निघालेलो त्यांच्या घरी जायला.
हा, सामान द्यायचं आणि पैसे द्यायचे, मजुरी. रे.
अच्छा, तुझ्या.
राजमामा इथून थोडंसं आत गेलं की राजमामाचं घर आहे.
अच्छा, ओके.
आणि इथं त्यांचं घर आहे.
हां हां, भारी आहे रे, एकाच सीट.
या चौकात ते थारवर गणपती बसवलेला ना, तिथेच बसवलेला आहे.
हां. अच्छा, बंद करते. हा का? अरे वा, मस्त केली आहे. तुम्हाला बरं आहे का? ते बरं नव्हतं ते.
पुणे आमची पुण्याची. पुणे मुंबई जास्त नाही.
आमचे त्या साईडला जास्त आहे त्यामुळं.
पुण्यातून कोण येणार? मामा आणि मामा दुसरं कोण आहे?
व्हिडिओ घेऊया.
हो, भाजी मुळे.
अच्छा, ओके.
भाऊजींना भेटून वगैरे आलो, तोपर्यंत तिथं मोनाची mehandi झालेली. त्यानंतर मग आम्ही मोनाची mehandi वगैरे काढून झाल्यानंतर घरी जायला निघालो. असंच रात्रीचं आम्ही थांबलेलो सगळेजणं गप्पा मारत. त्यानंतर मग तिथनं ऊसाचे ट्रॅक्टर जात होते. म्हटलं की मग मला तर ऊसाचा रस प्यायचा होता, त्यामुळं मी अक्षयला म्हटलं की त्यांना विचार देत आहेत का, तर मग त्यांनी विचारलं तर ते थांबलेले. तर त्यामुळे मग आम्ही इथं सगळेचजणं मिळून ऊस गोळा करत होतो रस काढण्यासाठी.
खाल्लाकड हा तसं हो.
काढा बरं मग.
खाल्लाकड खाल्लाकड वड तसं वड.
सावकाश रे, टाकशील.
वड पटापटा.
मला जा की एखादा काढ.
ए, आता वडलं होतं तिकडेच वड की भैया.
आता तिथं नाही.
मोनी काढ काढ.
काय?
आई काय घाबरती, बावळटच आहे ते वहिनी बघ.
काय बोलत नाही ते रे, ते उसाला नाही ते काय म्हणत.
आईला बापरे. Smile smile.
हो हो.
पळा पळा.
पळा रे कुत्रे, पळा रे.
ए गाड्या बघा गाड्या.
पप्पा कुठे गेलं ते? ते उभा, अरे उभा राहिला आता तर मर. घे घे उपटा तर ते मोडून देणार आपल्याला. अरे ते बाबा मर. तिला बघितलंच नाही त्याला. घाबरली जाते. भैया खाल्लाकड मोड किती आताच. ही असं इकडे मोड की मोड, तसं मोड मोड पटकन. ती तर आता उभा झाले ड्रायव्हर खाली गेला, आता तर काय बघायला नाही. बाबा.